नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी कलेच्या विविध घटकातील कलावंतांसाठी सदैव कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र व अर्चना नेवरेकर फाउंडेशन कला दर्पण मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषदेच्या बांगरवस्ती केसनंद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा तसेच कलाकारांच्या दहावी बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता याच कार्यक्रमात ज्येष्ठ कलावंतांना मोफत उत्पन्नाच्या दाखल्यांचे वाटप करण्यात आले प्रमुख पाहुणे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले यावेळी पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे प्रवक्ता संदीप खर्डेकर मेल्डी मेकर्सचे अशोक कुमार सराफ ऑल आर्टिस्ट फाऊंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर कार्याध्यक्ष बा बलू खेडकर आदी उपस्थित होते याच कार्यक्रमात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला कार्यक्रमास सचिव गणेश मोरे उपसाचिव अश्विनी कुर्पे उपाध्यक्ष गणेश गायकवाड खजिनदार रशीद शेख उपखजिनदार मनोज माझिरे सोमनाथ फाटके अमीर शेख अभय गोखले राजरत्न पवार आदी मान्यवर उपस्थित होते नमस्कार मी निवेदक अभिनेता योगेश सुपेकर कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी तंत्रज्ञ बॅकिंग स्टेज कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष म्हणून गेले पाच वर्षामध्ये माझे सर्व सन्माननीय संचालक सर्वांच्या मेहनतीने आणि सर्व सभासदांच्या विश्वासानं आम्ही ज्या काही कार्यक्रम करत आलो त्या एकशे ब्याण्णव कार्यक्रमानंतर आजचा एकशे त्र्याण्णवा संस्थेचा उपक्रम म्हणजेच जिल्हा परिषद शाळा बांगरवाडी केसनंद या ठिकाणी तेथील शाळेतील असलेल्या विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्याचं वाटप केलं ज्यामध्ये सॅक कम्पॉस्ट बॉक्स पुस्तकं वह्या असा समावेश आहे एकशे चौसष्ट विद्यार्थ्यांना आपण वाटप केलं त्याचबरोबर कलावंत आणि इतर सगळ्या घटकातील तंत्रज्ञ बॅक्सटे त्यांची मुलं आहेत जी दहावी बारावी पास झालेत त्या गुणवंतांचं त्यांचं कौतुक म्हणून आपण या ठिकाणी त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या त्याचबरोबर राजश्री शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन योजनेच्या संदर्भातील जे काही उत्पन्नाचे दाखले लागतात त्या दाखल्यांचं वाटप या त्रिसूत्रीय कार्यक्रमाचं सर्वस्वपणे योगदान देत असताना या फाउंडेशनचे आधारस्तंभ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब पुणे शहर भाजपाचे अध्यक्ष धीरजजी घाटेसाहेब महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता भाजपा संदीपजी खर्डेकर तसेच अशोक कुमारजी आणि वाद्यवृंद लावणी लोकधारा वर्केश नाटक तमाशा प्रत्येक क्षेत्रातील या ठिकाणी कलाकार उपस्थित होते एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवल्याचं समाधान ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या प्रत्येक सभाच्या चेहऱ्यावरती दिसताना आपलं पाहिलं त्याचबरोबर या उपक्रमाबरोबर स्नेहभोजनाचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे त्याचाही आनंद घेत आहोत आणि हे फाउंडेशनची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की कलाकारांसाठी अगदी खाना, दवा खाना ते दवाखाना या सगळ्या गोष्टी ऑल आर्टिस्ट फाउंडेशन त्या ठिकाणी करत आहे आणि करत राहणार आहे अत्यंत निस्वार्थी भावनेतून आमची वाटचाल पुढे चालू आहे आणि कोणत्याही कलेला राजाश्रयाशिवाय लोकाश्रय मिळत नाही महाराष्ट्रातील कलेच्या प्रत्येक घटकातील जो कलाकार आहे त्या वंचित कलाकारापर्यंत त्या शेवटच्या घटकातील कलाकारांपर्यंत त्याचं म्हणणं आणि त्याच्या समस्या त्याच्या ज्या महत्त्वाच्या अडचणी आहेत त्या शासनाकडे योग्य पद्धतीतून पोचवण्यासाठी म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सभासदांच्या इच्छेनुसार संचालकांच्या पाठिंब्याने या ठिकाणी मी आज प्रवेश केलेला आहे हा प्रवेश करत असताना कलाकारांचं उज्ज्वल भविष्य मग त्या ठिकाणी आमच्या कलेचे वेगळे घटक आहेत रंगमंच घटक असतील किंवा मालिकांमध्ये काम करणारे जे कलाकार आहेत की त्यांना नव्वद दिवसानंतर पेमेंट मिळतं म्हणजे आज काम केलं की के नव्वद दिवसाने पेमेंट मिळणार तेही फार तुट तुटपून जो पेमेंट हल्ली मिळायला लागलेलं आहे तर या पद्धतीचा जो विषय आहे तो आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार आहोत कलाकारांच्या अनेक महत्त्वाच्या विषयांबरोबरच मालिका आणि या क्षेत्रातील जो विकास आहे जे प्रश्न आहेत सुद्धा द्यूसा, द्यूसा ते सुद्धा सांस्कृतिक मंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी साहेब यांच्याकडे आम्ही नेणार आहोत आपण काही दिवस बारा दिवसापूर्वी पाहिलं की यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये प्रयोग चालू असताना उंदीर त्या ठिकाणी महिलेला त्रास दिला चिरला तिथे ती भूमिका जी आहे की पुणे महानगर सांस्कृतिक प्रशासनाने त्या ठिकाणी जशी शिक्षण मंडळ वेगवेगळ्या कमिट्या महापालिकेच्या असतात तशी एक पुणे शहराची सांस्कृतिक कमिटी अधिकृत कमिटी त्यांनी नेमली पाहिजे तसे संवेदनशील अधिकारी जे आहेत या बाबतीतले या नाट्यगृहाच्या अंडर जे येतात ते सुद्धा त्यांनी नेमले पाहिजेत अभ्यासून नेमले पाहिजेत कारण आत्ता जवळजवळ बारा दिवस झाले पण त्याला म्हणावा असं फक्त तोंड पूर्णपणे सांगितलं की आम्ही करतो आम्ही लक्ष घालतो ठोस काय अशी कारवाई झाल्याचं दिसत नाही येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे भारतीय जनता पक्ष ऑलाटीज फाउंडेशनच्या माध्यमातून एक कमिटी या सांस्कृतिक शहराला मिळावी शासनाची अधिक कमिटी मिळावी आणि त्या कमिटीमध्ये या कलेच्या वेगळ्या घटकातील अनुभवी कलाकारांना तिथे सभासदत्व दिलं जावं त्यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका संघ विभाग यांनी त्या सूचनेनुसार त्या ठिकाणी जर काम केल्यास अत्यंत चांगल्या पद्धतीचे सांस्कृतिक धोरण आणि प्रेक्षकांनासुद्धा दिलासा दे हा विषय होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं मी सर्व कलाकारांच्या वतीनं फाउंडेशनची भावना आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपण समाजामध्ये पोचवता त्याबद्दल सर्व प्रसारमाध्यमांचे मी या ठिकाणी आभार मानतो ऑल आर्टिस्ट फाउंडेशन आणि अर्चना नेवरेकर फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेला हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचं एक आत्मिक समाधान आम्हाला आपल्यामुळे लाभलं आहे धन्यवाद आणि तीच ऑफर मी आपल्या सगळ्यांसमोर ठेवतो की काही काही कलाकृती आणायची असेल टी व्हीवर किंवा स्क्रीनवर खूप काही मदत आपण करू शकतो समुदकर्ष आहे माझा बिझनेस नाही किंवा माझ्या आयुष्यामध्ये मी ठरवलं की सामाजिक काम हे लॉसमध्ये चालवायचं असतं तसं सरकारने सरकारची एखादी सोय प्रॉफिटमध्ये चालली तर लक्षात घ्यायला पाहिजे की सरकार आहे त्याने एस टी सेवा तोट्यात चालवायची असते पी एम एस तोट्यात चालवायची असते मेट्रो तोट्यात चालवायचं काम तू प्रॉफिट होत असेल तर फॅसिलिटी द्या ना आणखीन काही द्या गोष्टी पण तुम्ही प्रॉफिटमध्ये येण्यासाठी तुम्ही सरकार म्हणून झालेली सामाजिक काम हे लॉसमध्येच करायचं असतं त्यामुळे जर अशा असं एखादी चांगली सिरियल तयार करायची आणि त्याला काही पैसे लागणार असतील तर माझं सुदैव असतं की इतक्या लोकांशी माझा संपर्क आहे मी कोणालाही सांगतो की जर तू याला काहीतरी दिलं तर मदत आहे त्यामुळे आगामी काळातही अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काही लागलं तर मी नक्की आपल्याबरोबर आहे खूप धडपड तुमची चाललेली आहे मी पाहतोय काल तर एका लॉन्चिंगला मी गेलो होतो मी आणि मुलग्यांना मोहन की तुम्हा कलाकारांचं एक क्रिकेट मॅच आहे त्याचं लोगो आणि टी शर्टचं लॉन्चिंग झालं मी आणि मुलांना बोल गेलो होतो तर ती पण एक आवश्यकता असते की रोज प्रॅक्टिस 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 त्यामुळे चेंज ऑफ वर्क इज अ रिलॅक्सेशन असं म्हणतात असेही काही उपक्रम करणार असे सगळ्यांच्याकडून आहे मी सगळ्यांना सगळ्यांचा आभार व्यक्त करतो शुभेच्छा देतो माझा